माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केल्यानं दक्षिणमध्ये अमर पाटील यांची ताकद वाढली.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाची निवडणूक चर्चेची बनली आहे. ही निवडणूक यंदा लिंगायत समाजासाठी प्रतिष्ठेची बनली आहे. या समाजाचे महाविकास आघाडीतील घटक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमर पाटील, सिद्धेश्वर परिवाराचे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी आणि मनसेचे उमेदवार महादेव कोगनुरे हे एकमेकांच्या विरोधात निवडणुकीला उभे ठाकलेले आहेत. महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्ष उघडपणे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळत आहे. तर आता माजी आमदार दिलीप माने हे देखील काडादी यांच्या प्रचारात सक्रिय झालेले आहेत. दुसरीकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अमर पाटील यांनाही उद्धव ठाकरे यांच्या सभेदरम्यान त्यांचे काका तथा इंडीचे माजी आमदार रविकांत पाटील यांनी स्टेजवर उपस्थिती लावली आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला धक्का दिला. लिंगायत समाजाचे दुसरे वजनदार नेते असलेले, 10 वर्षांपूर्वी भाजपमध्ये गेलेले आणि पुन्हा भाजपच्या व्यासपीठावर कधीही न दिसलेले माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार हे पुन्हा स्वगृही परत आले. त्यांनी शिवसेनेत प्रवेश करत उमेदवार अमर पाटील यांना पाठिंबा देत त्यांचा प्रचारही शिवशरण पाटील बिराजदार यांनी सुरू केला. शिवशरण पाटील बिराजदार यांच्या प्रवेशामुळे अमर पाटील यांना बळ मिळाल्याची चर्चा मतदारसंघात आहे. माजी आमदार शिवशरण पाटील यांच्या प्रवेशानं भाजपला धक्का मानला जात आहे. यावेळी त्यांच्या समवेत प्राध्यापक अजय दासरी, माजी आमदार उत्तम प्रकाश खंदारे, माजी नगरसेवक भीमाशंकर मेहत्रे, उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील, राजू बिराजदार, संतोष केंगनाळकर यांच्यासह अन्य उपस्थित होते.